प्रशासकाच्या ताब्यात आहेत. त्यामुळे शहराचा विकास रखडल्याचं महिलांचं म्हणणं आहे. आगामी निवडणुकीतून Chandrapur मधील महिलांच्या काय अपेक्षा आहेत, जाणून घेतल्या आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
आपण अ, काही गृहिणींसोबत बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना अ, त्यांनी हे दोन्ही अ, जे कार्यकाळ आहे ते बघितले, त्यांना काय वाटतं या दोघांमधला फरक. अ, ताई, तुम्हाला काय फरक वाटतो? तुम्ही दोन्ही कार्यकाळ बघितले, काय त्यातला बेसिक फरक वाटतो?
बेसिक फरक असा आहे की नगरसेवक जेव्हा असतात तर ते सहज उपलब्ध होतात आपल्याला, आपल्या समस्या आपण सहजपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो आणि ते सोडवण्यासाठी ते आपल्याला मदत करतात. प्रशासकीय याच्यामध्ये आपल्याला त्या कार्या कार्यालयात पोहोचून आणि त्या कार्य अधिकाऱ्यापर्यंत पोहोचून आपल्या समस्या मांडायला थोडासा त्रास होतो. तर नगरसेवक असल्यानंतर आपण आपल्या पाण्याच्या समस्या आहे, रस्ते आहे, कुत्रे आहे म्हणजे वार्डात वाढलेले, त्या सगळ्या सोयी आपल्याला सहज उपलब्ध होतात त्यांच्यामुळे.
अ, एक दृष्टीने जर पाहिलं तर प्रशासक काळामध्ये राजकीय जो हस्तक्षेप असतो कुठल्याही महानगरपालिकेमध्ये तो कमी असतो. याचा काही तुम्हाला फरक या साडेतीन वर्षात वाटला आहे का?
म्हणजे राजकीय हस्त हस्तक्षेपाबद्दल बोलायचं तर अ, तसं काही वाटलं नाही, पण तरीही नगरसेवक असल्यावर तुम्हाला अ, ते इझिली ऍक्सेसेबल असतात, जेव्हा की प्रशासक इझिली ऍक्सेसेबल नसतात. आणि कुठल्याही समस्या, जसं आज ट्रॅफिक समस्या आहे, पार्किंग समस्या आहे, या सगळ्या समस्यांबद्दल बोलायचं म्हटलं, पाण्याचे आहे, मला इंटरनेटवर बिल भरायला त्रास होतोय, तर कुठे जावं आणि कोणाशी बोलावं हे हा फार मोठा मुद्दा आहे. पण नगरसेवक असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचले तर ते तुम्ही इझिली आपण आपलं काम करू शकतो आणि ते पण काम करू करू.
अ, ताई, तुम्हाला काही अशा अ, समस्या वाटल्या का? विशेषतः पाच वर्ष नगरसेवक होते, साडेतीन वर्ष प्रशासक आहे आता.
अच्छा, हो नक्कीच. हे जे रस्त्याचं जे काम झालेलं आहे ना आतापर्यंतच, ते ठीक आहे, पण जे फोडले गेलेले होते रस्ते त्यामुळे ना जाणाऱ्या येणाऱ्यांना फार प्रॉब्लेम झाला. ते काम जर लवकरात लवकर झालं असतं ना तर बाकी बाकी इतर नागरिकांना त्याचा जास्त त्रास झालेला नसता. ते जे काम केलेलं आहे ते फार चांगलेलं आहे, चांगलं झालेलं आहे, पण जो त्रास होतोय म्हणजे त्याची दखल त्यांनी लवकरात लवकर कामं व्हावं. अजूनपर्यंत मला असं वाटतं की काही ठिकाणी अजूनही बरीचशी कामं रखडलेली आहेत, तर ते काम त्यांनी लवकरात लवकर करावं असं मला वाटतं. आणि नगर सेवक असला की त्याच्यापर्यंत तर आम्ही ऑब्व्हियसली जाणारच आणि ते लोक लवकरात लवकर काम करू शकतील.
एक मुद्दा जो अनेक वेळा चर्चेला जातो की जेव्हा जे नगरसेवक असतं किंवा एखादी लोकल बॉडी असते तेव्हा कुठेतरी भ्रष्टाचाराला वाव मिळतो आणि प्रशासक राज्य असलं तर तिथे कमीत कमी भ्रष्टाचार कमी होतो अशी एक संकल्पना आहे. ताई, तुम्हाला असं कधी वाटतं का की या साडेतीन वर्षात भ्रष्टाचार Chandrapur शहरातला कमी झालाय?
असं तर मला वाटत नाहीये की भ्रष्टाचार कमी झाला, कारण आता बऱ्याच आम्ही गुगलवर वगैरे किंवा ज्या बातम्या वाचतो मोबाईलवर, तर आपल्या इथले जे इंजिनियर्स आहेत नगरसेवकेचे, त्यांनीच खूप भ्रष्टाचार केला हे आम्ही वाचलेलं आहे. त्याच्यामुळे थोडी मनस्थिती खराब होते की अरे आम्ही असं निवडून वगैरे देतो पण हे असं होणं योग्य नाही.
तर अ, एकंदरीत लोकांच्या प्रतिक्रियेवरून एक लक्षात येतं की अ, जे नगरसेवक असतात निवडून दिलेले, त्यांच्याकडून अ, काम करून घेणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे सामान्य लोकांसाठी अतिशय अ, सुविधाजनक असतं. अ, त्या कंपॅरिझनमध्ये आपण जर पाहिलं तर प्रशासना अ, प्रशासनाकडे पोहोचण्यासाठी लोकांना त्रास जातो आणि त्यांच्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी कुठेतरी त्यांना अडचणी येतात. सारंग पांडे, ABP Majha, Chandrapur.
आणि आता जाऊयात भिवंडीत. भिवंडीत राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. भिवंडी शहरात समस्यांचा महापूर आहे, मात्र तो सोडवण्यात सत्ताधाऱ्यांना यश